जेवण म्हटलं की प्रत्येकाची खाद्यसंस्कृती ही वेगवेगळी असते. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने जेवण बनवलं जातं. परंतु तोच पदार्थ परंतु वेगळ्या पद्धतीने एकदम वेगळा असतो, चवीलाही वेगळाच लागतो. तर चला असंच मी वरण भात बनवते माझ्या पद्धतीने. तर चला इथे मी घेतलेली आहे जात्यावर भरडलेली तुरीची डाळ. ही जी डाळ आहे आमच्या शेतातील तुरीपासूनच बनवलेली आहे. तर चला इथे मी डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून कुकरमध्ये आपल्या शिजवायला टाकायची आहे. या पद्धतीने तुम्ही वरण बनवून बघा, खूप छान लागतं चवीला. प्रत्येकाची खाद्यसंस्कृती ही वेगवेगळी आहे, प्रत्येकाची चव जी असते जेवणाची वेगवेगळी असते. तसं मी माझ्या पद्धतीने बनवते. तर इथे मी तूर डाळ स्वच्छ धुवून कुकरमध्ये टाकून घेतली, त्यामध्ये पाणी टाकून घेतलं, थोडंसं तेल टाकलेलं आहे जेणेकरून डाळ लवकर शिजेल. तर 5 शिट्ट्यामध्ये घरची डाळ असल्यामुळे लवकर शिजत नाही, तर त्यासाठी आपल्याला फोडणी करायची. डाळ शिजवलेली आहे, खूप सारा लसूण, हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर आहे. तर चला आता गॅसवरती कढाई ठेवून घेऊयात. यामध्ये तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की यामध्ये जिरे आणि मोहरी टाकायची आहे, जसं की फोडणीला. एकदम मस्त चवदार चविष्ट असं जेवण तयार होतं. जेवण बनवणाऱ्याने अशा प्रकारे बनवलं एकदम चविष्ट तर खाणाऱ्याचं पोटसुद्धा एकदम मस्त भरतं. त्यानंतर जिरे मोहरी तडतडलं, त्यामध्ये मी लसूण घेतला होता तो टाकून घेतलेला आहे. लसूण थोडासा ब्राऊन होऊ द्यायचा, थोडासा रंग चेंज झाला की यामध्ये टाकून घेऊयात उभा चिरून घेतलेला पातळ कांदा. कांदा असा चुरगळून टाकला तर सुट्टा होतो आणि लवकर तळला जातो. हे वरण जे आहे ते खूप चविष्ट तयार होतं, एकदम मस्त आणि एकदम छान असं. रात्रीच्या जेवणासाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी तुम्ही नक्कीच या पद्धतीचं जेवण बनवून खाऊ शकता. नुसतं डाळ भात, वरण भात जरी खाल्लं तरी दुसरं काही नको असतं. महाराष्ट्रामध्ये तसेच महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा म्हणजे जगभरामध्ये अशा प्रकारचे वरणं वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जातात आणि ती खाल्ली जातात. त्यानंतर कांदा आपला ब्राऊन झाला, त्यामध्ये हिरवी मिरची टाकून घेतली. त्यानंतर टोमॅटो घेतलेला आहे अर्धा, तो सुद्धा यामध्ये टाकून घेतला. मस्त खमंग फोडणी द्यायची जेणेकरून आपल्या वरणाची चव जी आहे ती खूप छान येते. तर आता यामध्ये हळद टाकून घ्यायची, कोथिंबीर टाकली, हळद टाकून घ्यायची, थोडीशी कोथिंबीर परतून घ्यायची 1-2 सेकंदपर्यंत. आणि त्यानंतर यामध्ये मी टाकून घेतली हळद.
बाकी आपण कोणतेही मसाले टाकणार नाही, फक्त आपण थोडासा गरम मसाला जो घरी खड्या मसाल्यांपासून बनवलेला आहे, घरचाच आहे, तो मी टाकून घेणार आहे छोटा एक चमचा. तर बघू शकता अशा प्रकारचा मसाला, काही केमिकल वगैरे काही नाही, घरगुती मसाला आहे खडे मसाल्यांचा. तर एकदम मस्त असा मसाला आहे, तो टाकून घेतला एकदम छोटा चमचा. त्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मस्त खमंग फोडणी बसलेली आहे आपल्या मसाल्यांना आणि भाज्यांना. त्यानंतर यामध्ये आपण टाकून घेणार आहोत जी शिजवून घेतलेली तुरीची डाळ आहे ती. तर यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलं, त्यामुळे ती पातळ झाली. त्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. वरण अजून खूप घट्ट आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. एकदम साधं फोडणीचं वरण तयार होतं आपलं. आणि भातासोबत गरमागरम वरण गरमागरम भातासोबत एकदम भन्नाट लागतं. तर बघू शकता मस्त दिसत आहे. अजून त्याला उकळी यायची आहे, शिजून घेऊया थोडंसं. सगळं मिक्स केलं मीठ टाकून. तर आता वरण शिजतंय तोपर्यंत आपल्याला बनवायचा आहे भात, पांढरा भात. तर इथे मी भात बनवत आहे इंद्रायणी तांदूळाचा चिकट भात. वरणासोबत चिकट भात एकदम छान लागतो. तर तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आणि फोडणी वगैरे काही द्यायची नाही जिऱ्याची, साधा भात आणि वरण. आपण मी ज्या कुकरमध्ये डाळ शिजवली त्याच कुकरमध्ये मी भात टाकून घेतलेला आहे, दुसरे भांडे न भरवता. आता यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि भात जो आहे तो शिजवून घ्यायचा. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, झाकण पॅक करायचं आणि भात शिजवून घ्यायचा. तर आपलं वरण तयार आहे. भातसुद्धा 2-3 शिट्ट्यामध्ये तयार होतो. मस्त असं वरणाला आपल्या उकळी आलेली आहे, एकदम मस्त दिसत आहे. उन्हाळ्यामध्ये जेवण करावंसं वाटत नाही, त्यासाठी एकदम साधा सिंपल बेत रात्रीच्या जेवणासाठी तुम्ही बनवू शकता असा डाळ वरण आणि भात. तर मस्त अशी उकळी आलेली आहे. फायनली आपलं वरण जे आहे मस्त उकळलेलं आहे आणि भन्नाट चवीचं झालेलं आहे, दिसताना दिसत आहे. उतरून घेतलं गॅसवरून, गॅस बंद केला. भातसुद्धा आपला रेडी झालेला आहे. तुम्ही वरणासोबत जिरा राईस केला तरीसुद्धा चालतो. तर बघू शकता एकदम मस्त असं चवीचं झालेलं आहे. प्लेट घेतली, यामध्ये भात टाकून घेऊया. तोंडी लावण्यासाठी इथे मी सिमला मिर्च बनवली होती सुकी. तर बघू शकता मस्त असा आपला भात गरमागरम वाफा निघत आहे भाताच्या. भात घेतला, यामध्ये मस्त वरण घेऊयात. तुम्ही यासोबत लोणचं तसेच लिंबाची फोड आणि तुपाची धारसुद्धा टाकून खाऊ शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा वरण भाताचा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने वरण भात बनवून बघा आणि कसा झाला होता तुमचा मला नक्कीच कळवा. तर बघा एकदम मस्त असं खमंग चवीचं आपलं वरण इथे तयार झालेलं आहे.
तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट्स करून मला नक्की सांगा. चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.